जय शिवराय भावांनो, मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत जे काही आंदोलन केलं ते आपल्या जातीसाठी केलं. जातीसाठी म्हणजे मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी ते आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला यश सुद्धा मिळालं. आणि महत्वाचं एक सांगतो, सर्वच कोणत्याही जाती धर्माचे बंधू असो, सगळ्यांनी एक विचार करा की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश हे का मिळालंय, त्याचं महत्वाचं कारण आहे की मनोज जरांगे पाटील हे कोणत्याही पक्षाचे नाहीत, कोणत्याही पक्षाच्या अजेंड्याखाली काम करत नाहीत, तर ते स्वतःच्या जातीसाठी त्यांनी काम केलं आणि ते निपक्षपातीपणे केल्यामुळे त्या आंदोलनाला यश मिळाले आणि मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षण मिळालेलं आहे. आता त्यांनी दिवाळीच्या नंतर शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन उभारणार असं जाहीर केलंय. एक मोठी सभा घेणार, एकतर ती धाराशिव जिल्ह्याकडे किंवा इकडं जालना, बुलढाणा, संभाजीनगरच्या बॉर्डरवर एक मोठी, त्यामध्ये शेतकऱ्यांचे नेते, शेतकरी अशी एक सर्वात मोठी सभा ते घेणार आणि तिथं आंदोलनाची दिशा ठरवल्या जाणार आहे. आता एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे जे काही राजकीय नेते असतात तर हे जे शेतकऱ्यांसाठी बोलतात तर यामध्ये त्यांचा स्वार्थ कसा साधेल यासाठी ते बोलत असतात, आपल्याला कसा या राजकीय फायदा मिळेल यासाठी ते काम करत असतात आणि म्हणूनच शेतकऱ्यांना यश मिळत नाही किंवा शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत. एक लक्षात घ्या, अतिवृष्टी झाली, सरकार म्हणलं होतं की दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, मात्र शेतकऱ्यांना दिवाळीच्या पूर्वी मदत मिळालेली नाही. उगं काही मोजक्या शेतकऱ्यांना ही मदत मिळालेली आहे. आता तुम्हाला मिळाली का नाही हे सांगा. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव जाहीर केला जातो, मात्र खरंच शेतकऱ्यांचा माल हमी भावामध्ये खरेदी केला जातो का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामध्ये नाफेडचे केंद्र चालू केले जातात, पण आज गरज आहे शेतकऱ्यांना थोडाफार जो काही शेतीमध्ये या अतिवृष्टीतून वाचलेला माल शेतकऱ्यांच्या घरात आलाय, मात्र त्या शेतीमालाला भाव मिळत नाही आणि त्यामुळं मनोज दादा जरांगे पाटील हे शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन उभं करणार आहे. आता यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. बरं, शेतकरी काही मराठाच नाहीत, सर्व जाती धर्मामध्ये शेतकरी आहेत. म्हणजेच मनोज दादा जरांगे पाटील यांना आतापर्यंत हे जे राजकीय जे लोक आहेत त्यामध्ये महत्वाचे ओबीसीचे जे नेते, त्यांचं राजकारणच या ओबीसीच्या भरवशावर चालतं आणि म्हणून ओबीसीला आम्ही तुमचे नेते आहोत, आम्ही तुमच्यासाठी काम करत आहोत हे दाखवण्याचा आणि मराठा समाजाला विरोध करण्याचा हे प्रयत्न करतात.
मात्र ज्या खऱ्या गरजा ओबीसी समाजाच्या आहेत किंवा मराठा समाजाच्या आहेत किंवा SC ST सर्वांच्या ज्या मागण्या आहेत या पूर्ण कोण करतंय, तर हे राजकीय लोक अजिबात करत नाहीत. हे फक्त त्यांचं राजकारण कसं चालेल या बाजूनं काम करत असतात. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना जे जातीवादी म्हणल्या जायचं, तर शेतकरी मित्रांनो, मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांसाठी यापुढे लढणार आहेत. मग शेतकरी हा काही नुसता मराठा नाही किंवा नुसता ओबीसी नाही किंवा ST ST नाही, तर जो शेतीमध्ये काम करतो तो शेतकरी, आणि हे सर्व समाजात, सर्व धर्मात, सर्व जातीत आहेत. आणि त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं सर्वांनी उभं राहणं गरजेचं आहे. नुसता आपल्या जातीचा नेता आहे आणि तो आपल्यासाठी भांडतोय म्हणजे तो आपलं भलं करणार आहे असं होणार नाही. कारण राजकारणानं आतापर्यंत कोणाचंच भलं झालेलं नाही, फक्त त्या नेत्याचंच भलं होतं. तुम्ही बघत असाल, साधा जिल्हा परिषदचा सदस्य झाला तर तो दोन पिढ्याची कमाई करतो, कुठून येतो हा पैसा? एखादा आमदार झाला, मंत्री झाला, त्याच्या प्रॉपर्टी कोट्यावधीमध्ये वाढल्या जाते. पुढच्या इलेक्शनमध्ये त्याची जी काही प्रॉपर्टी दाखवली जाते ती पहिलेपेक्षा 5 पट 10 पट होते. कुठून उत्पन्न होतं हे, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील हे यापुढे शेतकऱ्यांसाठी लढणार आहेत. त्यामुळे आपण कोण्या जातीचे आहोत, कोण्या धर्माचे आहोत हे सोडून आपण एक शेतकरी आहोत म्हणून एकत्र येऊन मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहायचंय. आता तुम्हाला वाटेल मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा, तर जात म्हणून नाही, ते शेतकऱ्यांसाठी लढत आहेत म्हणून. मग तसंच दुसरं कोणीही शेतकऱ्यांसाठी लढत असेल तर त्यांच्या पाठीमागं उभं राहणं हे आपलं काम आहे. आणि आता यापुढे शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन उभं राहणार आहे. जर आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर अशा निष्पक्ष माणसाच्या पाठीमागं आपल्याला यापुढे उभं राहावं लागणार आहे. आता तुम्ही उभे राहणार का? नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.